नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार इंदे, AgriFert प्रतिनिधी. आपण आज आलेलो आहे मालेगाव तालुक्यातील सतमाने गावात प्रगतशील शेतकरी प्रवीण जाधव यांच्या प्लॉटवरती. तर आपण यांना AgriFert कंपनीचं विलटॉक्स हे औषध दिलं होतं मर रोगावरती. तर आपण जाणून घेऊया की विलटॉक्स या औषधाचे रिझल्ट कसे काय आलेले आहेत. तर सर, आपण आपलं नाव सांगा पहिले.
प्रवीण जाधव, मुक्काम पोस्ट सातमाने, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
सर, आपण आपल्या कंपनीचं विलटॉक्स हे औषध कधी वापरलेलं होतं?
2-2.5 महिन्यापूर्वी वापरलं, जवळजवळ 3 महिन्यापूर्वी वापरलं.
हा हा हा
तर ते 2 वेळा वापरलं मी.
हा
जे मरचे झाड आहेत त्याच्या आजूबाजूच्या झाडांना आणि मरच्या झाडांना, तर त्याच्या आजूबाजूच्या 3-3 4-4 झाडांना मी 2-2 लिटर औषध ते टाकलं, त्याच्या ड्रिचिंग केली.
हा हा
त्याच्यानंतर मग अजून 1 महिन्याने अजून 1-1 लिटर औषध ते टाकलं.
हा
त्याच्यानंतर तर काही अजून विल्ट झाली नाही.
हा. म्हणजे जो फ्युजारियम विल्ट होती त्याच्यावर पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट भेटला.
हा, ती हा, त्याच्या आजूबाजूच्या झाडांना फुल माल होता एक 20 किलो प्रति झाड, पण काय हा 15 ते 20 किलो माल होता.
हा हा. प्रति झाड किती किलो माल लागलेला होता?
पहिल्या वर्षाचं झाड आहे.
हा. हम्म. आता समजा आपल्या पाठीमागे बघतोय आपण, साधारणतः 3 एक झाडं गेलेली पहिले.
हा, 3 आणि 1 4 गेले, 4-5 झाड गेले.
हो,
त्याच्या विलटॉक्स टाकण्याच्या अगोदर हे झाड गेलेले आहे.
गेलेली होती का? आणि विलटॉक्स टाकल्याच्या नंतर एकही झाड गेले का?
हा,
नाही गेलेलं, एक बी नाही.
नाही गेलं, नाही गेलं, एक बी नाही गेलं, सगळ्यांना माल निघाला, नाही गेलं.
म्हणजे पूर्णपणे माल आहे तसा सेटअप राहिलेला आहे मालाचा.
हो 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 हो.
आणि एका झाडावरती किती सेटिंग लागली होती तुमची?
नाही, सेटिंग तर भरपूर होती, 15 ते 20 किलो माल होता ना झाडावर, निघाला आता.
माल होता. एक फळ साधारणतः किती ग्रॅमचं झालेलं होतं?
फळ 500-600 ग्रॅम पर्यंत होतं हायेस्ट, खाली 200-250 ग्रॅम, 200 ग्रॅम, 200 पासून तर 600-700 ग्रॅम पर्यंत साईज होती.
हा, 200 ग्रॅम का? हा हा हा. आता सर, तुमचा प्लॉट किती दिवसांचा झालेला आहे साधारणतः?
म्हणजे
किती वर्षाचा झालेला आहे?
हा पहिलाच वर्षाचा प्लॉट आहे, पहिल्याच वर्षात मर विल्ट झाली आहे.
पहिल्याच वर्षाचा होता.
मग ते आपण एक ट्राय बेसवर टाकून पाहिलं.
हा
आजंगला आमचे मित्र आहेत कैलास शिरोळे, ते म्हणजे मी असं असं प्रॉडक्ट वापरले, तुम्ही वापरून बघा.
हा हा हा.
मग मी त्यांनी वापरले, ते आमचे त्यांचे संबंध चांगले. मग त्यांनी ते कंपनीचं, AgriFert कंपनीचं नंबर दिला आणि मग त्याच्यातून मी हे 2-3 लिटर औषध आणून ठिकठिकाणी हे एक डेमो सारखं करून पाहिलं अगोदर, मग जास्त पूर्ण प्लॉटला सोडू बुवा असं.
नंबर दिला होता. हम्म. हा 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 हा. आता तुमच्या प्लॉट किती एकरचे आहेत, म्हणजे किती झाड आहेत पूर्ण?
माझ्याकडे 22,000 झाड आहे.
22,000 झाड आहेत का? आता तुम्ही किती झाडांसाठी वापरलेले आहे आता सध्या?
मी काही नाही, जिथं झाडं मरत होते त्याच्या आजूबाजूच्या झाडांनाच वापरलेलं आहे फक्त.
हा
आपल्याला पूर्ण रिझल्ट मिळाल्यावर पूर्ण बागेला वापरू असं माझं एक वैयक्तिक मत होतं.
हा हा हा. वैयक्तिक मत आहे का? बरं, चालतंय. मग सर, आपण शेतकरी बंधूंना काय सांगणार आपण विलटॉक्स औषधाबद्दल?
काही नाही, मला तर आता हे दोनदा विलटॉक्स एवढ्या परिसराच्या मरच्या आजूबाजूच्या झाडांना सोडल्यानंतर नंतर तर काही मर आली नाही.
हा.
आणि मर अगोदर थांबतच नव्हती. पानगळ केली, एक गेलं, दुसरे गेलं, तिसरे गेलं, चौथं गेलं, पाचवं गेलं, आजूबाजूला जायला लागलं. त्याच्यानंतर हे सोडलं, तेव्हापासून डायरेक्ट स्टॉप आहे.
हा. स्टॉप झालेली आहे का?
हं, हं.
बरं चालतंय. आणि विलटॉक्स किती महिन्यांनी सोडलं होतं तुम्ही परत? पहिल्यांदा एकदा सोडलं?
पहिलं सोडलं तर पावसाळ्यात खूप पाऊस होता तेव्हा.
हा. हम्म.
तेव्हा एकदा सोडलं आणि त्याच्यानंतर 1-1.5 महिन्याने दुसऱ्या वेळेस सोडलं.
हम्म. विलटॉक्स हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहे का म्हणजे?
हो, चांगले रिझल्ट चांगले रिझल्ट आले त्याला.
हा.
त्याला काय अडचण नाही वापरायला.
हा.
मी आता पूर्ण बागेला ते चांगलं म्हणजे आता त्याला ओलावा लागतो.
हो. हम्म.
ओलावा जेव्हा फुल पाणी देऊ तेव्हा मी पूर्ण बागेला सोडू.
आणि विलटॉक्स औषध कसं सोडलं होतं? म्हणजे ड्रिंचिंग केली होती का ड्रिपने?
हां, ड्रिचिंग केली होती आम्ही. आम्ही पावसाळ्यात काय केलं, की त्या झाडांना एक 900 लिटरच्या ड्रममध्ये 1 लिटर, 1000 लिटरच्या ड्रममध्ये 1 लिटर औषध टाकलं.
हा. हा.
1 लिटर झाडाच्या खोडावर टाकलं.
हम्म.
1 लिटर इकडच्या ड्रीप खाली, 1 लिटर तिकडच्या ड्रीप खाली.
हा, ड्रिप खाली म्हणजे आळवणी केली होती थोडक्यात सांगायचं तर.
हां, आळवणी केली.
बरं चालतंय. आणि जेव्हा औषध टाकल्याच्या नंतर किती दिवसांनी तुम्हाला रिझल्ट भेटला?
औषध टाकल्याने लगेच एक 15 दिवसांनी नंतर काही झाड पिवळं पडलंच नाही.
पिवळं पडलंच नाही का?
पण जे पिवळे पडलेले ते ते काही त्याच्यात हे झाले नाही.
हा.
जे 70% अगोदर डॅमेज होते ते काही रिकव्हर झाले नाही.
डॅमेज झालेले, सुधारले नाही. हा.
पण नवीन तर जे
म्हणजे तिथून पुढं मर झालीच नाही प्लॉट मध्ये पूर्णपणे.
थांबलेच नाही, थांबले. ते 2-3 दिवसापूर्वी हार्वेस्टिंग झाली आणि अजून एकदा मी त्यांना जे जिथं पहिलं सोडले तिथं अजून एकदा सोडेलच.
हा. हा हा हा.
हं.
चालेल सर, मग धन्यवाद सर.
हं.